नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलंच असाल आज पण व्हिडिओ कुठल्या विषयावरती आणि या घरात काय चालू आहे, काय विषय. तुम्ही कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, भावामुळे घरात भांडणं लागली, भावाने लावली घरात भांडणं. भावा तू पण बघत आजची व्हिडिओ बघ, तू बघ व्हिडिओ, तुझ्यासाठी व्हिडिओ खास, हा तुझ्यासाठी व्हिडिओ आहे खास, ऑन the spot. तू बघच व्हिडिओमध्ये काय बोलणार आहे आज तुम्ही. तुझ्यामुळे घरात भांडणं लागले तर काय तुझ्यामुळं. आता पुन्हा म्हणशील ना माझ्यामुळं कसं काय भांडणं लागली घरात. मेन पॉइंट काय भांडणं लागायचा मेन पॉइंट घरात कशाचा आहे बघ आता तूच ओळख, तूच ओळख काय भांडणं लागायचा प्रॉब्लेम म्हणजे. बघ मला काही लय स्वांग आलं नाही काय नाही, बघ तुझं पण नाव घ्यायला हाय खरं सत्य म्हणून मी तुझं नाव घेतोय. बघ घरात भांडणं चालू आहे पप्पाची आईची न माझी तक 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 झाली, त्यानंतर पप्पाची न माझी तक तक झाली, रात्री पप्पा मम्मीची भांडणं लागली कारण की तू लावली ना. आ अरे भांडणं लावायची काय गरज आहे मला सांग ना तू. आईला उगाच काय म्हणायचं असतं ते. कसला तमाशा चालू आहे, कोणामुळे चालू आहे तमाशा घरात, कोणामुळे चालू आहे? काय कसं सांगायचं, काय करायचं? रोजच रोजच काय ना काय विषय नवीनच, रोजच काय ना काय विषय नवीनच. ह्याच्यामुळे माझं डोक्याची मानसिक संतुलन बिघडलंय. एवढं बिघडलंय ना माझं मानसिक संतुलन डोक्याचं. अरे तू आता माझ्या तोंडाला येतं. कसं काय करायचं, काय करायचं, कसं करायचं, भांडणंच होत्यात घरात, भांडणंच चालू इथं.
आता म्हणे तुझा काय हक्क मला असं रुबाबाने बोलायचा? हाय हक्क. घरातला मोठा आहे मी, मोठा. मोठ्याचा हाणण्याचा पण हक्क असतो आणि सांगण्याचा पण हक्क असतो. बघ व्हिडिओ बघच तू. घरातल्यांचा सांगण्याचा पण हक्क असतो आणि हाणण्याचा पण हक्क असतो. तर घरातला मी मोठा आहे, थोरला आहे मी, तू धाकला आहे, तू बारीक आहे माझ्याहून, तुला नाही एवढं ज्ञान, मला तेवढं ज्ञान आहे. तू आणि बारीक आहे, तुला काय गोष्टी माहीत नाहीत. कसं सांगावा, काय करावा, तुम्ही सांगा मित्रांनो, काय करायचं? कमेंट करा खाली. गेले 2-3 दिवस, 3 दिवस झालं बघा, 3 दिवस झालं घरात भांडणं चालू इथं. कसं कुठल्या गोष्टीवरती मन लागणार आहे मला सांगा ना. काय खाल्लेलं कुठं जाते? अहो याला लागत नाही, पोटाला लागतंय का पोटाला? उगा आता काय म्हणायचं असते ते. चला बघा तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. भाऊ बघ तू पण व्हिडिओ बघ, तुला पण तुझ्या काय चुका मान्य करायचं मग कर मान्य. आणि चला मंडळी, भावाला घेऊन व्हिडिओ करणार आहे मी, त्याचा पण काय विषय ते मी सांगणार आहे. चला अशा त्याच व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.